नमस्कार मित्रांनो. मित्र, आमचे गाव एक डोंगराळ भागात आहे. सर्वत्र घनदाट जंगल. जंगलाच्या मध्यभागी एक जुने ओसाड चर्च उभे आहे. बऱ्याच वर्षापूर्वी बांधलेले हे चर्च आता मोडकळीस आलेले आहे. चर्चभोवती वाढलेल्या गवतामधून पायवाट जाते. असं उंच भागात ती चर्च आहे. लोक तिथे जायला घाबरतात, कारण म्हणे तिथे रात्रीच्या वेळी चर्च टावरवरची घंटा आपोआप वाजत असते. पूर्वी या चर्चमध्ये दर रविवारी प्रार्थना होत असे, पण एकदा पावसाळ्याचे दिवस होते. बाहेर झिमझिम पाऊस पडत होता. 7 ते 8 लोक बागेत भर पावसात झाडी लावण्याचे काम करत होते आणि अचानक एकदम आकाशात लक्क प्रकाश पडला आणि वीज समोर काम करणाऱ्यांच्यावर पडली जोरात. तेवढ्या जोरात ढगांचा गडगडाट झाला. इतकं भयान सीन होतं. बाकीचे लोक दुरून गंमतच पाहत होते. त्या 3 बाया व 2 कर्मचारी मृत्युमुखी पडले व त्या घटनेत मुख्य पादरीचाही मृत्यू झाला. म्हणजे एकूण 6 लोक मेले होते. बापरे! बाकीचे लोक कोणी चर्चमध्ये उभे होते, कोणी बाहेर उभे होते. त्यांनी तो सीन बघितला. बापरे, इतका भयान सीन होता. 6 लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर गावकऱ्यांनी चर्च बंद करून टाकले. तिथं फक्त कडी लावून घेतले, कुलूप वगैरे काही नाही. चर्चमध्ये कोणीच जायचे नाही. पण काय झालं, त्या रात्रीपासून तिथे विचित्र आवाज येऊ लागले. रात्री टावरवरील घंटा कोणीतरी वाजवत असेल. कोण वाजवत असेल? घाबरून लोक जायचेच नाही. चर्चमध्ये तर कोणी राहत नाही. रात्रीच्या वेळेला घंटा कशी काय वाजते? अचानक, बऱ्याचदा अचानक वाजायची. एकदा काय झालं, एक भटकंती करणारा प्रवासी त्या जंगलातून जात असताना त्याने चर्च पाहिले. त्याने ठरवले की तो आत जाऊन पाहीन. कडी लावलेली फक्त, दरवाजा उघडला, मध्ये गेला तर चर्चच्या भिंतीवर जुन्या चित्रांची काही अस्पष्ट खुणा होती आणि बरेच कशी चित्रे लावलेली होती. अचानक टावरवरची घंटा मोठ्याने आवाज करीत वाजू लागली. तो घाबरून इकडे तिकडे पाहू लागला. मागे वळला आणि पाहिले तर काय, तिथं कोणीच नव्हते. पूर्ण हॉलमध्ये कोणीच नाही. बापरे, मध्ये तर कोणीच नाही. त्याने धावत बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण चर्चचा दरवाजा अचानक बंद झाला. थंड वारा अचानक आत सुटला आणि भिंतीवर असलेल्या चित्रामधून सावल्यांसारखे काहीतरी हलू लागले. बापरे, तो एकदम घाबरला. भीतीने त्याचे श्वास कोंडू लागला आणि घाबरून तो बेशुद्ध पडला. आता टॉवरवरील घंटेचा आवाज ऐकून लोक धावले. दुपारची वेळ होती.
आणि लोक धावले. तो टावरवरची जी घंटा होती ती बनून गेली. खूप भली मोठी पितळी घंटा होती, ती बनून गेली. पण लोकांना माहीत होतं की काहीतरी गडबड झालेली असेल. चर्चमध्ये कोणीतरी घुसलं तर अशी घंटा वाजते, रात्री बेरात्री तर वाजतेच, पण दिवसा वाजलेली तर कोणतरी घुसलं असेल. आणि केव्हा बी घंटा वाजली तर लोक दिवसा, रात्री पण घंटा वाजली तरी लोक दिवसा जाऊन 10-15 लोक जायचे आणि पूर्ण पाहायचे चर्चमध्ये कोणी आहे का, कोणी अटकलेलं आहे का, आणि खरंच कोणी कोणी बेशुद्ध सापडायचा. तसंच त्या दिवशी तो प्रवासी पण सापडला. तोंडावर पाणी मारलं, तो उठून बसला, पाणी वगैरे पाजलं. मग त्याने अनुभव सांगितला, बापरे, मध्ये एकदम भयान शांतता, मी मध्ये घुसलो आणि असा आवाज यायचा आणि मी बघितलं काही असे कोणीतरी फिरतोय, पण दिसत कोणीच नव्हतं. मी बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तर चर्चचा दरवाजा तर बंद होऊन गेला, मला बाहेरच पडता येत नव्हतं. त्याच्यामुळे मी घणा घाबरलो, तर माझी शुद्धच हरपली. मग असे अनुभव बऱ्याच लोकांना यायला लागले. काही आजूबाजूचे लोक, कोणी जंगलातून जाणारे लोक, चर्च दिसते बा कोणतरी बाहेरून कडी, अरे उघडायची, मध्ये पाहायचे आणि एकदम दरवाजा बंद व्हायचा आणि जोरजोराने घंटा वाजू लागायची. घंटा वाजली, रात्रीच्या वेळेला जरी घंटा वाजली तर मग गावातले लोक काय करायचे, नाही काही कुणीतरी अटकलेलं आहे त्या चर्चमध्ये. मग सकाळी 10-15 लोक जायचे, बघायचे तर कोणी कोणी तिथं बेशुद्ध सापडायचा. पण नशीब की आतापर्यंत 7-8 लोकांना तसा अनुभव आलेला होता. मध्ये लोक बेशुद्ध पडून जायचे. असे रात्री दिवसा बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडले, पण कोणीच मेले नाही, फक्त बेशुद्ध व्हायचे. सांगतात की तो पादरी अद्याप चर्चमध्ये आहे, त्याचा आत्मा मुक्त झालेला नाही. दिवसा किंवा रात्री कोणी चर्चेत गेले तर त्या व्यक्तीला हा भयानक अनुभव येतो. त्यामुळे आजही रात्रीच्या वेळी जंगलातून कोणाच्याही कानावर घंटेचा आवाज पडला तर ते समजतात की कोणीतरी त्या चर्चच्या सावलीत अडकलेले आहे. आता ही सर्व खोटी अफवा आहे अशा आनंदभाऊ, उमेश व आशुतोष यांना वाटायचे. मात्र जेव्हा बी अशा घटना घडल्या तर गावातले लोक ज्याचे हे कधी गेलेच नव्हते, पण त्यांना वाटायचे की नाही अफवा आहे, कोणीतरी जातो आणि रात्रीच्या वेळेला किंवा दिवसा असे मुद्दाम ती लोकांना घाबरवण्यासाठी ती घंटा वाजवत असतील. मग आनंदभाऊ व उमेश व आशुतोष या तिघांना असं वाटायचे. आता हे सर्व तरुण 30 वर्षाचे पौर्णिमेच्या रात्री तेथे 11 वाजता गेले. चला चर्चमध्ये जाऊन आपण बघू. चंद्र बराच वर आला होता. गावापासून बऱ्याच दूर अंतरावर उंच टेकडीच्या कडेला ती चर्च होती. थोडे पुढे खूप मोठी दरी होती. सर्वत्र डोंगरवर दरी व घनदाट झाडे, त्यामुळे एकदम भेसूर वाटत होते. नीरव शांतता. तिघे दगडी रस्त्याने चर्चपर्यंत पोचले. थोडीशी धापही लागली होती, कारण असं टेकडीसारखं उंच भाग होता तो. पण तिथं पोचल्यावर एकदम त्यांना आश्चर्य वाटलं, अरे हा तो तर उजेड आहे. खिडक्या, काचेच्या खिडक्या, त्यावरती बऱ्याच ठिकाणी असं उजेडच होता, कमाल आहे. पण चर्चचा मेन दरवाजा बंद होता, बाहेरून कुलूप नव्हते, पण नुसती कडी लावली होती. मग मध्ये कोणी असेल तर बाहेरून कडी कसं काय लावली? कडी उघडून आनंदा व आशुतोष आत गेले.
त्यांच्याजवळ बॅटरी का होत्या. बॅटरीच्या उजेडात पाहिलं तर मध्ये बऱ्याच अशा मेणबत्त्या पेटलेल्या होत्या. ते मध्ये गेले, त्यांनी हाक मारली, उमेश अरे तू पण ये ना मध्ये, तू बाहेरच थांबला होता. उमेश म्हणाला, नाही मी बाहेर थांबतो, कोणी बाहेरून कडी लावू नको म्हणून मी पहारा करतोय, तुम्ही जा, तुम्ही आधी जा, मी नंतर येईन. बस मध्ये सर्व मोकळे होते, पण मेणबत्ती पेटलेल्या होत्या, कोणी दिसत नव्हते. त्याने आजूबाजूला पाहिलं, बाकीचे बाग वगैरे होते, काही खुर्च्या होत्या, मोकळा हॉल होता, कोणीच नाही. आणि मग असं कसं काय मेणबत्त्या कोणी पेटवली असतील इथं? ते आश्चर्याने इकडे तिकडे पाहत होते, कोणीच दिसत नव्हते. त्याने आरवडी मारली, कोणी आहे का, कोणी आहे का? कोणीही उत्तर दिलं नाही. पण तेवढ्यामध्ये एकदम हसण्याचा आवाज आला, चारी बाजूने हसण्याचा आवाज, मंद हसण्याचा आवाज. बापरे, घाबरून इकडे तिकडे पाहू लागले. अरे कोणी कोणी हॉलमध्ये तर कोणीच नाही, हसण्याचा आवाज कसं काय येतोय? हसण्याचा आवाज आला आणि तेवढ्यात टॉवरवरची घंटा जोरजोराने वाजू लागली. बापरे, ते एकदम दचकले. दरवाजा जो होता चर्चचा तो एकदम बंद झाला. दोघांनी आरवडी मारली, अरे उमेश उमेश दरवाजा का बंद केला, अरे उघड उघड. जोरजोराने दरवाजा ठोकू लागले. पण बाहेर काय झालं तर उमेश दरवाजापासून बऱ्याच अंतरावरती उभा होता. त्यांनी पाहिलं की सफेद कपड्यात कोणीतरी उभे होते. त्याने बाहेरून दार बंद केले. बापरे, आणि एकदम ते सफेद आकृती नाहीशी झाली. जोरजोराने चर्चेची घंटा वाजत होती. उमेश एवढा घाबरला. हे दोघं जे ओरडत होते, अरे उमेश उमेश दरवाजा उघड, उमेश दरवाजा उघड. पण कशाचे उमेश दरवाजा उघडतो? तो इतकं घाबरला, तो गावाकडे धूम पडत सुटला. उमेशने गावाकडे धूम ठोकली. गावकरी पण जागे झाले. धापा टाकत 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 उमेश कसं तरी गावातून पोचला. लोकांनी पाहिलं की उमेशच्या हातात बॅटरी होती आणि तो पळत पळत येत होता, मोठमोठ्या ओरडत होता, वाचवा वाचवा वाचवा. अरे काय झालं उमेश? उमेश इतका घाबरला, थरथर कापूर बरं तिथं गेला होता का चर्चमध्ये? आणि घंटा तर अजूनही वाजते. उमेशने सांगितलं की बाबा रे कोणी जाऊ नका, तिथं आशुतोष आणि आनंदा चर्चमध्ये गेलेले. बापरे, सर्वांच्या अंगावर एकदम काटा आला. चला चला आपण पटकन जाऊ, त्यांना बाहेर काढू. पण उमेशने कोणालाच तिकडे जाऊ दिलं नाही. अरे बाबा तिकडे जाऊ नका, पण सफेद आकृत्या उभे आहेत, आता जे होईल ते. अरे आमचं गाव अगदी लहानसं, 50-60 घरांचं गाव, लोक गोळा झाले, पण कुणाची मग हिंमत झाली नाही की बापरे रात्रीच्या वेळात तिथे याच्या मोठमोठ्याने घंटा वाजतच होती. सर्व रात्रभर जागेच होते. काय करायचं, पौर्णिमेची रात्र आहे, घंटा वाजतेच आहे. यांना वाटलं की बापरे काहीतरी होईल, दोघांच्या काही बरं वाईट झालं तर. पण काही लोकांचं काही काही घाबरू नका, काही बरं वाईट होणार नाही. आता परत किती लोक तिथं सापडलेले आहेत, पण सर्व बेशुद्ध होऊन जातात. ते चर्चमध्ये कोणीही मेलेलं नाही आजपर्यंत, अजिबात घाबरू, जे होईल ते आपण सकाळीच जाऊ. झालं, सकाळपर्यंत लोक जागे होते. सकाळी सकाळी उजेड पडलं आणि मग लोकांना धीरसा आला. गावातले लोक आणि उमे असे 25-30 लोक होते. बस काठ्या वगैरे घेऊन ते लगेच चर्चच्या दिशेने धावत गेले.
तिथे गेलेत, तो दरवाजा उघडा तर मध्ये पाहिलं तो आशुतोष आणि आनंदा बेशुद्ध पडलेले होते. लोकांनी त्यांना उठवलं. मग ते उठले कसे तरी, ते शुद्धीवर आलेत. सर्वांनी त्यांना विचारलं काय झालं. सर्वांनी चर्चमध्ये पाहिलं, सर्व शांत होतं, काहीच नव्हतं चर्चमध्ये. मग त्यांनी सांगितलं रात्रीच्या प्रसंगावर रात्रीचं मेणबत्त्या पेटलेल्या होत्या. सर्वांनी पाहिलं, पण मेणबत्त्या पेटल्याचं काहीच तिथं मेणबत्त्या वगैरे काहीच नव्हत्या. मेणबत्त्या पेटल्या तर जळालेल्या मेणबत्त्या सापडायला पण होतं, काहीच नाही. असं कसं झालं? आता उमेशने सांगितलं नाही मी बाहेर होतो, मध्ये उजेड होता, काहीतरी लावलेलं असेल कंदील मेणबत्त्या पात्र, मी मध्ये गेलोच नाही, मध्ये हे दोघंच गेले होते, त्यांनी पाहिला बस. मग त्यांनी आशुतोष व आनंदा दोघांनी सांगितलं की आम्ही मध्ये गेलो, मेणबत्त्या होत्या आणि सर्वीकडे हसण्याचा आवाज येत होता, पण कोणी दिसलं नाही. अचानक दरवाजा बंद झाला आणि जोरजोराने हसण्याचा आवाज, आमच्या आजूबाजूला कुणीतरी फिरतोय. आम्ही मोठमोठ्याने ओरडून पाहतो, कोण आहे कोण आहे. मेणबत्तीच्या उजेड होता, आमच्या बॅटरीच्या उजेड होता, सर्वीकडे पाहतो आणि अचानक आम्हाला पांढरा सफेद आकृत्या दिसला. पादरी पण होता, तो आम्हाला असं जवळ बोलत होता. 2-3 बाया, 2-3 माणसं, 5-6 आकृत्या, त्याच्या पांढऱ्या पांढऱ्या आकृत्या आजूबाजूला फिरत होत्या, हवेत तरंगत होत्या. आणि तेवढ्यामध्ये समोर पादरी दिसले, जवळ येण्याचे खून केले. आम्ही एवढे घाबरलो होतो, आम्ही त्याच्या जवळ गेलो नाही, पण बाकीच्या आकृत्या आमच्या जवळ जवळ आल्या. पांढऱ्या सफेद आकृत्या, बाया आणि माणसं. त्या आकृत्या समोर येताच आम्ही इतके घाबरलो, असे तरंगत तरंग आमच्या जवळ येताच एकदम आम्ही घाबरलो. बस मग आम्हाला शुद्धच नाही, काय झालं काय माहीत मग. आणि तुम्ही आता आम्हाला उठवलं. बापरे, तो प्रसंग ऐकून सर्वांच्या अंगावर काटे आले. पण म्हणाले की नाही, काही सो चर्च आहे, घंटी वाजते, मध्ये लोक सापडतात, बाबा रे तुमचंसुद्धा बरं वाईट झालं नाही, हेच भाग्य समजायचं. आनंदा यांनी त्यांचा जो घडलेला प्रसंग सांगितला ते ऐकून सर्वांच्या अंगावर काटा आला. बस त्यांनी ठरवलं की बा मला रहस्य जाणून घ्यायचं होतं की कोणतरी मुद्दाम करतोय, परंतु तिथं खरंच कोणी नव्हतं. पांढरा सफेद आकृत्या हवेत तरंगत होत्या. 3 बाया होत्या, 2 माणसं होते, सर्वांचे कपडे पांढरे सफेद होते आणि पांढरे सफेद कपड्यातले पादरी मासे होते. बस त्यांना बघून आम्ही इतके घाबरलो आणि ते हवेत तरंगत होते. त्याच्यामुळे आम्हाला काय समजले नाही काय झालं काय नाही. मित्रो, आशुतोष आणि आनंदांना हा अनुभव आला. उमेश बाहेर होता, फक्त त्याने एक पांढरी आकृती आली आणि त्याने दरवाजा बाहेरून लावला, एवढं पाहिलं बस. पांढरी आकृती एकदम गायब झाली, चंद्रप्रकाश पडलेला आणि ते एकदम गायब झाली. ते बघून उमेश घाबरून गावाकडे पळत सुटला होता. गावाकडे त्याने धूम ठोकली होती. उमेशने फक्त तेवढंच पाहिलं की पांढरी आकृतीने बाहेरून दरवाजा बंद केला, बस, दुसरं काहीच नाही. पण आशुतोष आणि आनंदाने जे मधला अनुभव घेतला की फक्त पांढऱ्या सफेद आकृत्या, 3 बाया, 2 माणसं आणि पादरी मासे, बास. त्यांनी प्रत्यक्षात बघितलं आणि ते हवेत तरंगत तरंगत होते, तरंगत तरंगत यांच्या जोडी यायला लागताच हे घाबरले, एवढे घाबरले की बेशुद्धच पडून गेलेत. सर्व गावकरी आणि म्हणतात की बरं झालं बाबा, तुमचं जीवाचं बरं झालं किंवा भीतीमुळे तुम्हाला अटॅक आला नाही, अटॅक नाही, तुमचे हृदय बंद पडलं असतं, तुम्ही मेले असतं का काही असो, पण पवित्र चर्च होती, तिथं जरी आत्मे फिरत असले तरी त्यांनी आजपर्यंत कोणालाही मारलेलं नाही. मित्र हो, आमच्या गावातली ती चर्च अशी तशीच पडलेली, ओसाड उंच टेकडीवरती ती, पण कोणी अजून तिथं जात नाही. आता त्यांनी जो अनुभव सांगितला, अनुभव ऐकून तुम्ही जाल का त्या ओसाड चर्चमध्ये? हे ऐकून मी तर नाही जाणार बाबा, बस मी पण ठरवलं की काही जायचं नाही. आजपर्यंत अनुभव नुसते ऐकले होते, पण आपण हिंमत नाही केली जायची, आम्ही कधीच हिंमत केली नाही. बरं तर मित्रांनो, आजपर्यंत एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.